गाजरचा हलवा न आवडणारी माणसं फार दुर्मिळ असतील, पण हाच गाजरचा हलवा बनवताना गाजर किसणार कोण हा प्रत्येकाच्या घरचा मोठा प्रश्न. गाजरचा हलवा खायला जितका छान तितकाच गाजर किसणं मात्र कंटाळवाणं वाटतं. नमस्कार, मी मानसी, माझी पाककलामध्ये मी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवतोय गाजर न किसता गाजरचा हलवा. त्याचबरोबर आपण हा हलवा आज कुकरमध्ये करतोय, त्यामुळे आपला बराचसा वेळ इथे वाचणार आहे. तर त्यासाठी इथे मी 1 किलो अशी मस्त लालबुंद गाजर इथे घेतलेली आहे. आता हे गाजर मी पिलरने पील करून घेणार आहे. गाजरावरती छोटे छोटे केस असतात, त्यामुळे ते पील करून घेणं गरजेचं आहे. तर इथे अशा प्रकारे मी हे पूर्ण गाजर पील करून घेतलेलं आहे आणि अशाच प्रकारे मी बाकीची सगळी गाजर इथेही पील करून घेतलेली आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेत. तर आता इथे आहे एक मोठा ट्विस्ट. तर इथे आता ही गाजर आपल्याला किसायची नाही आहे, तर इथे मी अशी ही कट करून घेणार आहे, त्याची हे पीसेस करून घेणार आहे. आणि गाजरच्या हलव्यासाठी आपण शक्यतो जाड गाजरं घेतो, तर जाड गाजरांमध्ये मध्यभागी एक पांढरटसा भाग असतो, तर तो मात्र आवर्जून काढा. हा असा पांढरटसा एक भाग असतो, तर हा आवर्जून काढा, कारण त्याने हलवा आपला कडवट होण्याची शक्यता असते. तर इथे आता मी हे गाजर कट करून घेतलेलं आहे. आता हे गाजर आपण मिक्सरच्या भांड्यात घालूयात. तर इथे आता आपण मिक्सरला फिरवून हे गाजर बारीक करणार आहोत, पण आपल्या नेहमीप्रमाणे मिक्सर न फिरवता उलट्या बाजूने बटण फिरवून याला आपण पल्स मोडवर फिरवणार आहोत. पल्स मोड म्हणजे काय, तर अशा प्रकारे आपल्याला इथे फक्त झटके द्यायचे आहेत, बटण उलट्या बाजूने फिरवून, म्हणजे चालू बंद चालू बंद करून. सरळ फिरवलं तर ते पटापट फिरून त्याचा भुगा होऊ शकतो, तर तसं आपल्याला करायचं नाही आहे. उलट्या बाजूने फिरवून आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. तर हे बघा, अजून मला इथे गाजराचे तुकडे दिसत आहेत, त्यामुळे अजून थोडा वेळ इथे मी हे फिरवून घेते. तर इथे अशा प्रकारे ही गाजर मी बारीक करून घेणार आहे आणि इथे खूप आपला वेळ वाचणार आहे. 1 किलो गाजर किसण्यासाठी साधारण अर्धा तास आपला जातो, पण तेच इथे मी 1 किलो गाजर अगदी 5 मिनिटात बारीक करून घेतलेली आहे. तर हे बघा, अशा प्रकारे त्याचे छोटे छोटे तुकडे तयार होतात इथे गाजराचे. फार वेळ फिरवायचं नाहीये, आपण चेक करायचं आहे मध्ये मध्ये गाजर बारीक झालेलं आहे की अजून त्यामध्ये तुकडे आहेत ते. तर अशा प्रकारे इथे आपल्याला हे गाजर बारीक करून घ्यायचं आहे.
तर बाकीसुद्धा सगळी गाजर मी इथे मिक्सरला फिरवून बारीक करून घेणार आहे. तर इथे आता आपला बराचसा वेळ सेव्ह होतोय, तर तुम्हीसुद्धा हे नक्की करून बघा हे टेक्निक. तर अशा प्रकारे मी सगळी ही गाजर बारीक करून घेतलेली आहेत न किसता आणि काहीही त्रास न होता. त्याचबरोबर आता हा हलवा मी कुकरमध्ये करणार आहे, त्यामुळे अजून आपला टाईम इथे वाचणार आहे. तर त्यासाठी इथे मी जाडबुडाचा एक कुकर घेतला आहे, त्यामध्ये एक मोठा चमचा भरून मी साजूक तूप घेतलं आहे. तुम्ही पोहे खाण्याचा चमचा घेणार असाल तर 2 चमचे तूप पुरेसं आहे. आता यामध्ये जे गाजर आपण बारीक करून घेतलेलं आहे ते यामध्ये घालून घेऊ. तर इथे आता गाजर हे आपल्याला परतवून घ्यायचं आहे तुपावरती. साधारण 2 ते 3 मिनिटांसाठी गाजर आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तर इथे आता मी एकूण 3 मिनिटांसाठी गाजर तुपावर परतवून घेतलेला आहे आणि आता यामध्ये मी दूध घालणार आहे. तर इथे मी 2 पेले दूध वापरत आहे. 1 किलो गाजरासाठी 2 पेले दूध इथे मी वापरणार आहे. दुधामध्ये हलवा शिजवल्याने त्याची चव अजूनच वाढते. तर इथे आता मी 2 पेले दूध घालून मिक्स करून घेते आणि झाकण लावून मी कुकरच्या 3 शिट्ट्या काढणार आहे. तर इथे माझ्या कुकरच्या शिट्ट्या पटापट होतात म्हणून मी 3 शिट्ट्या काढणार आहे. तुमच्या कुकरच्या जर का हळूवार होणार असतील शिट्ट्या तर 2 शिट्ट्या पुरेशा आहेत. तर इथे आता मी झाकण लावून घेते आणि 3 शिट्ट्या मी कुकरच्या काढणार आहे. तर अगदी पटकन असा हा हलवा आपला इथे तयार होणार आहे. इथे कुकरच्या सुद्धा माझ्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर थंड सुद्धा झालेला आहे. आता उघडून पाहूयात. तर हे बघा, मस्त असं आपलं गाजर इथे शिजून निघालंय. व्यवस्थित असं गाजर शिजलं गेलंय आपलं. एकदा मी मिक्स करून घेते आणि पुन्हा मी गॅस चालू करणार आहे, कारण आपल्याला यामध्ये बाकीचे जिन्नस घालायचे आहेत. तर इथे आता मी मिक्स करून घेतलंय आणि सगळ्यात आधी मी ड्रायफ्रूट्स पावडर घालते. यामध्ये 2 चमचे ड्रायफ्रूट्स पावडर जी माझ्या घरी नेहमी असते, प्रत्येक गोडाच्या पदार्थात मी आवर्जून घालते. त्याचबरोबर अख्खे ड्रायफ्रूट्ससुद्धा असे पीस करून घेतलेले आहेत, काजू, बदाम, पिस्ता. आता यामध्ये साखर घालायची आहे. तर इथे मी 2 पेले साखर घातलेली आहे. 1 किलो गाजरासाठी 2 पेले साखर पुरेशी आहे, कारण ही जी गाजर आत्ताच्या सीझनमध्ये येतात ती मुळातच गोड असतात, त्यामुळे साखरेचं प्रमाण हे बेताचंच घालायचं आहे. तर हे प्रमाण अगदी योग्य आहे. 1 किलो गाजरला 2 पेले साखर अगदी परफेक्ट आहे. पण तुम्ही अति गोड खाणारे असाल तर तुम्ही मात्र तुमच्या चवीनुसार घालू शकता. आता साखर घातल्यामुळे इथे पाणी सुटलेलं आहे साखर वितळल्यामुळे, तर हे पाणी आता आपल्याला आटवून घ्यायचं आहे. तर 5 मिनिटासाठी मी गॅस मोठा करून इथे पाणी आटवून घेतलं आहे, पण अगदीसुद्धा पाणी पूर्णपणे आटवायचं नाही आहे, थोडंसं पाणी त्यामध्ये ठेवायचं आहे. आता यामध्ये मी खवा घालते. तर इथे मी 100 ग्रॅम खवा घेतला आहे. हा खवासुद्धा मी घरीच बनवलेला आहे. याची रेसिपीसुद्धा मी लवकरच पोस्ट करणार आहे. तर आता खवा आणि गाजर व्यवस्थित असं एकजीव करून घेऊया आपण, मस्त असं मिक्स करून घेऊ. आणि पाणी पूर्णपणे आटवायचं नाही आहे, कारण तो ज्यूसी जो आपल्याला खाताना लागतो तो खरंच खूप छान लागते त्याची चव. तर आता यामध्ये शेवटचं इन्ग्रेडियंट्स म्हणजे वेलची पूड. तर इथे मी 2 छोटे चमचे वेलची पूड घालते. मोठा चमचा असेल तर 1 चमचा पुरेशी आहे. तर आता मिक्स करून घेऊया. आणि हा हलवा थंड करूनच खायचा. थंड म्हणजे फ्रीजमधला नव्हे, तर रूम टेम्परेचरला आल्यावर हा हलवा खाण्यासाठी तयार असतो. तर आता इथे माझा हलवा तयार आहे. मी हा गॅस बंद करते आणि रूम टेम्परेचरला थंड होईपर्यंत मी याची वाट बघणार आहे. तर अगदी मस्त असा हा ज्यूसी हलवा आपला इथे तयार होणार आहे. मी तो थंडगार करायला ठेवलेला आहे आणि आता हा आपला हलवा रूम टेम्परेचरला मस्त गार झालाय, छान असा आळलाय बघा तुम्ही. म्हणून सुरुवातीलाच पाणी पूर्णपणे आटवायचं नाही, नाहीतर तो अगदीच घट्ट होतो. तर आता हे इथे माझा हा हलवा रेडी आहे. आता सर्विंग बोलमध्ये मी हा सर्व करून घेते. तर मस्त असा टेम्पटिंग असा हा हलवा इथे तयार होतो आपला. डेकोरेशनसाठी मी इथे ड्रायफ्रूट्सने डेकोरेट करते त्याला. काजू बदाम मी इथे वापरलेले आहेत. तुम्ही तुमच्याकडे अजून काही ड्रायफ्रूट्स असतील तर त्याने सुद्धा डेकोरेशन करू शकता. तर अगदी पटकन कमी वेळात हा हलवा होतो, पण रिझल्ट मात्र अगदी तितका छान आपल्याला मिळतो आणि चवीला खूप अप्रतिम असा हा हलवा आपला लागतो. तर नक्की एकदा ट्राय करून बघा आणि मला तुमचा अभिप्राय कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.